नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक मार्फत सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शैक्षणिक वर्षामधली ॲडमिशन प्रक्रिया जुलै महिन्यापासून सुरू झाली आहे. सदर ॲडमिशन प्रक्रियेची शेवटची तारीख ही पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत होती. मात्र विद्यापीठामार्फत या तारखेमध्ये पुन्हा एकदा म्हणजे चौथ्यांदा वाढ करण्यात आली आहे आणि आता आपल्याला यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या अभ्यासक्रमांना प्रवेश घेण्याची जी मुदत आहे ती मुदत तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. म्हणजे आता फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे ती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. तरी या कालावधीमध्ये ज्यांना कुणाचा अजून प्रवेश घ्यावयाचा राहिला असेल त्यांनी ऑनलाईन विद्यापीठाचे जे अधिकृत संकेतस्थळ आहे Y C M O U dot digital university dot A C या संकेतस्थळावर जाऊन ॲडमिशन या टॅबमधून आपल्याला हे ॲडमिशन आपलं लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे. आणि त्यानंतर प्रवेश घेतल्यानंतर आपल्याला प्रवेश शुल्क वे दिलेल्या वेळेमध्ये ऑनलाईन पद्धतीनेच भरायचं आहे आणि असा आपला संपूर्ण अर्ज भरून झाल्यानंतर आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. तर याबाबत आपल्याला काही तांत्रिक अडचण आली आणि तर त्यासाठी सहाय्य करण्यासाठी विद्यापीठाचे तांत्रिक जे नंबर आहेत, विद्यापीठाचे हेल्पलाईन नंबर आहेत, त्यामध्ये झिरो दोनशे त्रेपन्न बावीस तीस पाचशे ऐंशी, बावीस तीस एकशे सहा, बावीस एकतीस सातशे चौदा, बावीस एकतीस सातशे पंधरा आणि मोबाईल नंबर आहेत त्र्याण्णव झिरो सात सत्तावन्न अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर, त्र्याण्णव झिरो सात छप्पन्न एकाहत्तर ब्याऐंशी आणि ब्याण्णव बहात्तर झिरो चार सदुसष्ट पंचवीस या स जे क्रमांक आहेत या क्रमांकावर आपण कार्यालयीन वेळेत म्हणजे साडेदहा ते साडेपाच या वेळेमध्ये कॉल करून आपली जी काही अडचण असेल एखादी तांत्रिक फी भरण्याबाबत किंवा इतर कोणतीही अडचण असेल तर त्याबाबत संपर्क करून माहिती घेऊ शकता. तर या फॉर्म भरण्याची जी आता नवीन वाढलेली मुदत आहे ती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. धन्यवाद.